नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या पोळ्याचे पूजन जागृत हनुमान मंदिराजवळ होणार. गेल्या 2 दिवसापासून दिग्रस येथे संततधार सुरू आहे. त्यातच काल दिनांक 1 सप्टेंबर रोजी धावंडा नदीला पूर आल्याने संपूर्ण पोळा मैदानात चिखल व दलदल निर्माण झाली. त्यामुळे दरवर्षीला पोळ्यानिमित्त ज्या ठिकाणी पूजन होत होते त्या ठिकाणी पूजन शक्य नसल्याने छत्रपती शिवाजी महाराज चौक ते धावंडा नदीवरील पुसदकडे जाणाऱ्या रस्त्यावरील पुलाच्या शेवटच्या टोकापर्यंत पोळा भरणार असून पोळ्याच्या मेढीचे पूजन ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत असते त्या बाजूला असलेल्या जागृत हनुमान मंदिराजवळ मेढीचे पूजन होणार आहे. याबाबत मुख्याधिकारी अतुल पंत यांनी सविस्तर माहिती दिली. तर वाहतुकीचा मार्ग कसा राहील याबाबत पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी माहिती दिली.
आज आपल्या शहराचा, स्पेशली दिग्रस पूर्ण शहराचा आज पोळ्याचा महत्वाचा कार्यक्रम असतो. पोळ्याची तयारी या नगरपालिकेकडून आणि बाकी सुद्धा नागरिकांकडून सुरुवात झाली होती, परंतु कालच्या पूर परिस्थितीमुळे आपल्याला आज जागा बदलावं लागत आहे. आपला जो गणेशोत्सव मंडळाचा दिग्रसचा ग्रुप आहे, त्या सर्वांच्या लोकांच्या मध्ये जवळपास त्यात 500 ते 600 आपले नागरिक आहेत जे आपल्या शहरात महत्वाचं त्यांची भूमिका आहे. त्या सर्वांच्या सल्ल्याप्रमाणे आपण तिथचा जो पोळा आहे हा आपण शिवाजी चौकापासून तर आपला देवनगरचा जो पूल आहे, उड्डाण पूल, तिथे घेत आहे. आणि जी आपली बैल पोळ्याची पूजा होणार आहे ती आपली जागृत हनुमान मंदिर इथून सुरुवात होणार आहे. तर सर्व दिग्रसच्या नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की यात सहकार्य करा आणि पोळ्याच्या कार्यक्रमात सहभागी व्हा.
पोलीस स्टेशन Digras तर्फे सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की आज सर्व शेतकरी बंधूंचा पोळा हा सण असल्याने पोळा मैदानावर काल झालेल्या पावसामुळे पाणी साचल्यामुळे पोळा हा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते शंकर टॉकीज दरम्यान या रोडवर भरणार आहे. त्यानुसार इथे हे मानाचं तोरण लावलं जात आहे आणि या दरम्यान पोळा भरत असल्याने या रस्त्यावर जाणारी वाहतूक ही पुसद बायपास ते भीमनगर चौक, भीमनगर चौक ते मानोरा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गाने वळविण्यात आलेली आहे. सर्वांनी याची नोंद घ्यावी. हा रस्ता त्या पोळाच्या सणानिमित्त काही कालावधीसाठी बंद राहील.
याआधी मुख्याधिकारी अतुल पंत, अभियंता सदगर, वरिष्ठ लिपिक योगेश दुधे, आरोग्य विभागाचे अधिकारी कैलास कलोसे, उत्तम नरळे, माजी नगराध्यक्ष रवींद्र आरगडे, शिवसेनेचे माजी शहर प्रमुख संजय चोपडे यांनी पोळा मैदानाची पाहणी केल्यानंतर पोळा पूजनाच्या ठिकाणाचा निर्णय घेतला आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.